ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुलांना आकार आणि संस्कार देण्यासाठी गुरुकुलची आवश्यकता, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. महाराष्ट्र ही संतांची आणि शूरवीरांची भूमी आहे. वारकरी संप्रदायाच्या वतीनं लहान मुलांना आकार आणि संस्कार देण्याचे काम हे देशाचे भविष्य घडवण्याचे काम आहे. त्यामुळे सर्वत्र गुरुकुलची आवश्यकता आहे, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. शे तालुका करवीर येथे हरिभक्त परायण देवव्रत राणा वासकर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हरिभक्त परायण आप्पासाहेब वासकर महाराज बहुउद्देशीय सामाजिक संस्था कोल्हापूर, वैकुंठवासी विवेकानंद दादा वासकर महाराज गुरुकुल व विठ्ठल भक्त भजनी मंडळ शे यांच्या संयुक्त विद्यमाने या बालसंस्कार शिबिराच्या समारोप व भव्य वारकरी संमेलन प्रसंगी ते बोलत होते.
दीपप्रज्वलन कणेरी मठाचे मठाधिपती काडसिद्धेश्वर महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी हरिभक्त परायण देवव्रत राणा वासकर महाराज, मंगलगिरी महाराज, सरपंच शीतल कदम, उपसरपंच विलास गुरव, विठ्ठल भजनी मंडळाचे अध्यक्ष बाबुराव पाटील हे उपस्थित होते. वारकरी संमेलनाला उपस्थित परमपूज्य काडसिद्धेश्वर स्वामीजी, स्वामीजी मंगलगिरी, परमपूज्य विठ्ठल महाराज चौरेजी, भागवत महाराज हांडे, माधवदास राठी महाराज, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार चंद्रदीप नरके, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार अशोकराव माने, प्रकाश आवाडे, अक्षय महाराज, उदय सामंत, मंगलगिरी महाराज, अनिल नरके, अजित नरके, कार्यक्रमाचे संयोजक राणा महाराज भास्कर, हरिभक्तपरायण देवव्रत राणा वासकर महाराज, चैतन्य महाराज देऊळकर, मंगलगिरी महाराज, सरपंच शीतल कदम, उपसरपंच विलास गुरव, विठ्ठल भजनी मंडळाचे अध्यक्ष बाबुराव पाटील, गोकुळचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील आबाजी, अजित नरके, SR Patil आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
खरं म्हणजे हे व्यासपीठ आपलं वैभव आहे. हे सगळे आणि समोर बसलेले आपलं ऐश्वर्य आहे. माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत, लाडके भाऊ आहेत, लाडके वारकरी आहेत, लाडके शेतकरी पण आहेत आणि लाडके आपले लहान संस्कार केंद्रामध्ये आलेले आपले छोटे वारकरी. आज इथं.